नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण क्रियाविशेषण हा घटक व्याकरणातील अतिशय महत्त्वाचा अभ्यासणार आहोत. क्रियाविशेषण या घटकामध्ये चार प्रकार पडतात. त्यामध्ये पहिला प्रकार कालवाचक क्रियाविशेषण अव्यय, दुसरा प्रकार स्थलवाचक क्रिया क्रियाविशेषण अव्यय, तिसरा रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय व चौथा परिमाण म्हणजेच संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय. तर चला पाहूया प्रथम कालवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय. तर कालवाचक क्रियाविशेषण म्हणजेच त्याला कालदर्शक सुद्धा असं म्हटलं जातं. वाक्यामध्ये क्रिया केव्हा घडली हे दर्शविणाऱ्या शब्दांना कालवाचक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. पुन्हा एकदा ऐका, क्रिया केव्हा घडली हे जेव्हा आपल्याला समजते, ज्या शब्दावरून समजते त्यास कालवाचक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ त्यामध्ये काल म्हणजेच काय, तर काळ. काळ म्हणजेच वर्तमान काळ असेल, भूतकाळ असेल, भविष्यकाळ असेल, थोड्या वेळापूर्वी असेल, या अगोदर, हे सगळे काळाचे काय आहेत आपल्याला शब्द समजून येतात. उदाहरणार्थ आधी, आता, सध्या, तूर्त, हल्ली, काल, उद्या, परवा, लगेच, केव्हा, जेव्हा, पूर्वी, मागे, रात्री, दिवसा इत्यादी. यामध्ये आपण काही उदाहरणादाखल वाक्य बघूया. मी काल शाळेत गेलो होतो. आता यामध्ये हे वाक्य ज्यावेळेस आपण वाचतो त्यावेळेस मी शाळेत केव्हा गेलो होतो, तर तिथं आपल्याला उत्तर सापडतं काल. म्हणजे काल हा शब्द काय आहे, तर कालवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. किंवा पुढचं वाक्य घेऊ शकतो आपण, मी उद्या गावाला जाईन. मग मी केव्हा गावाला गेलो होतो, तर मी उद्या गावाला के सॉरी मी केव्हा गावाला जाणार आहे, तर मी उद्या गावाला जाणार आहे. म्हणजे इथं उद्या हे काय आहे, कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. समजलं? त्यानंतर पुढचं वाक्य आहे, तुम्ही केव्हा आलात. तर इथे काय आहे, तुम्ही केव्हा आलात. केव्हा हा शब्द काय आहे, एक काळ दर्शवतो. किती वेळ झाला असेल, अर्धा तास झाला असेल, एक तास झाला असेल, ह्या ज्या गोष्टी आहेत. तर केव्हा हा शब्द काय आहे, तर कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. किंवा आणखी आपण एखादं वाक्य बघूया जे मी तोंडी घेतोय.
पूर्वी शिक्षक पगडी घालत असत. तर शिक्षक कधी पगडी घालत असत? तर तिथे शब्द काय येतो? पूर्वी. किंवा आणखी पुढे आपण घेऊ शकतो, आज रात्री सिनेमाला जाणार आहे. तर केव्हा सिनेमाला जाणार आहे? तर रात्री. मग रात्री हा शब्द काय आला? तर कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. समजलं मुलांनो? तर याची तुम्ही व्यवस्थित रिव्हिजन घ्या, स्क्रीनशॉट काढून घ्या. त्यानंतर आपण पुढचं क्रियाविशेषण अव्यय बघणार आहोत या भागामधील स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय. आता स्थलवाचक याचं सर्वात महत्त्वाचं स्थल म्हणजे काय? तर ठिकाण. स्थल म्हणजे काय? ठिकाण किंवा स्थान. याची आपण व्याख्या जर बघितली तर ज्या क्रियाविशेषणाद्वारे स्थळ किंवा ठिकाणाचा बोध होतो अशा अव्ययास काय म्हणतात? स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय. पुन्हा एकदा समजून घ्या, ज्या वाक्यामधून क्रियाविशेषणाद्वारे स्थळ किंवा ठिकाणाचा बोध होतो अशा अव्ययास काय म्हणतात? स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय. आता स्थलवाचक क्रियाविशेषणाचे अव्ययाचे दोन प्रकार पडतात, परंतु आपण यामध्ये महत्त्वाचे जे बघणार आहोत ते पुढील प्रमाणे. उदाहरणार्थ येथे, जेथे, तेथे, वर, खाली, कोठे, मध्ये, अलीकडे, मागे, पुढे, जिकडे तिकडे, सभोवताल इत्यादी. ठीक आहे, तर आपण त्याचे काही उदाहरणादाखल वाक्य बघूया. मी येथे उभा होतो. येथे म्हणजे काय झालं? ती प्लेस झाली, ठिकाण झालं, स्थळ झालं. आलं लक्षात? तर येथे हे काय आहे? स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय. त्यानंतर जिकडे तिकडे भ्रष्टाचार सुरू आहे, म्हणजे आपल्या भोवताली असणारे जे काही परिसर आहे तिकडे काय आहे? तर भ्रष्टाचार. भ्रष्टाचार म्हणजेच काय? करप्शन चालू आहे. तर जिकडे तिकडे हे काय आहे? स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय. त्यानंतर पुढचं वाक्य बघू शकतो, तो खाली बसला. तो कुठे बसला आहे? तर खाली. हे खाली काय आहे? ठिकाण आहे, म्हणून हे स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय. त्यानंतर पुढील वाक्य आहे, मी अलीकडेच थांबलो. कुठे थांबलो? अलीकडेच. हे अलीकडे शब्द काय आहे? स्थळ आहे. स्थळाचं एक आपल्याला त्यातून काय होतो? बोध होतो. आणखी जर आपल्याला वाक्य बघायचे आहेत तर आणखी आपण तोंडी वाक्य बघूया. त्यामध्ये सभोवार जा दाट झाडी होती, नदीच्या पलीकडे जंगल आहे, नदीच्या अलीकडे गाव आहे, अशा प्रकारचे स्थलवाचक क्रियाविशेषण अव्ययाची आपल्याला वाक्य सांगता येतील. त्यानंतर आपण पुढील क्रियाविशेषण अव्यय पाहूया. त्यामध्ये आहे रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. रीतिवाचक हा जो शब्द आहे यामध्ये क्रिया कशी घडते तिची रीत दाखवण्यासाठी जे शब्द वापरतात त्यांना रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणतात. म्हणजे बघा, वेगाने, हळूच, जलद असे वेगवेगळे शब्द येतात, सावकाश. व्याख्या पुन्हा एकदा समजून घ्या. वाक्यातील क्रिया कशी घडते किंवा तिची रीत दाखवणे, रीत म्हणजे पद्धत दाखवण्यासाठी जे शब्द वापरतात त्यांना रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ असे, तसे, जसे, कसे, उगीच, व्यर्थ, फुकट, आपोआप, मुद्दाम, जेवी, तेवी, हळू, सावकाश, जलद. तर त्यातील आपण उदाहरणादाखल वाक्य पाहूया. राहुल सावकाश चालतो. तर इथं ॲक्शन काय आहे, त्याची रीत काय आहे, पद्धत काय आहे, तर ती सावकाश चालण्याची. म्हणून सावकाश हे काय आहे, रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. किंवा पुढचं वाक्य, तो जलद धावला. तो कसा धावलेला आहे, तर जलद धावलेला आहे. म्हणजे जलद हे काय आहे, रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. किंवा आणखी पुढे वाक्य आहे, सौरभ हळू बोलतो. तर सौरभ कसा बोलतोय, तर हळू बोलतो आहे. नाही, हळू ही काय आहे, त्याची जी ॲक्शन आहे, त्याची जी पद्धत आहे, त्या पद्धतीवरून आपण याला रीतिवाचक क्रियाविशेषणाचा बोध होतो. असेच आपण वाक्य बघू शकतो अजूनही. गोगलगाय हळू चालते, चित्ता वेगाने धावतो, हत्ती हळूहळू चालतो. अशा प्रकारचे रीतिवाचक क्रियाविशेषणाचे अव्यय असणारी वाक्य आपण सहजासहजी तयार करू शकतो. असो, तर त्यानंतर आपण चौथा जो प्रकार आहे तो म्हणजेच परिमाणवाचक किंवा संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय. आता यामध्ये आपण जर त्याची व्याख्या बघितली तर त्यामध्ये वाक्यामधील ज्या क्रियाविशेषणामुळे क्रिया किती वेळा घडली किंवा क्रियेच्या परिमाणाचा बोध होत असेल त्या अव्ययास परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. पुन्हा एकदा व्यवस्थित ऐका. वाक्यामधील ज्या क्रियाविशेषणामुळे क्रिया किती वेळा घडली किंवा क्रियेच्या परिमाणाचा बोध होत असेल त्या अव्ययास परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात.
उदाहरणार्थ कमी, जास्त, किंचित, जरा, काहीसा, थोडा, क्वचित, अत्यंत, अगदी, बिलकुल, मुळीच, भरपूर, अतिशय, मोजके, पूर्ण. त्याबरोबर संख्यांचा सुद्धा बोध होत असतो. दोन, पाच, दहा, शंभर असे वेगवेगळ्या संख्यांचा सुद्धा बोध होत असेल तरी त्यासुद्धा क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. आता उदाहरणादाखल आपण परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्ययाची वाक्य बघूया. मी क्वचित सिनेमाला जातो. क्वचित म्हणजे काय? कधीतरी. म्हणून इथे क्वचित हे परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. त्यानंतर तुम्ही जरा शांत बसा. मग यामध्ये जरा हा शब्द काय आहे? तो तो परिमाण करतो, म्हणून येथे जरा हा शब्द परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. राम अतिशय प्रामाणिक आहे. यामध्ये राम कसा प्रामाणिक आहे? तर अतिशय प्रामाणिक आहे, म्हणून अतिशय हा शब्द काय आहे? तर परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. त्यानंतर तो मुळीच हुशार नाही. त्यामध्ये मुळीच हा जो शब्द आहे हा क्रियाविशेषण आपल्याला परिमाणवाचक क्रियाविशेषणाचा बोध होतो, म्हणून हे परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. त्यानंतर आपण संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय त्यामध्ये पण वाक्य घेऊ शकतो. मला पाच रुपये सापडले. तर पाच हे काय आहे? एक संख्या आहे, म्हणून त्याला संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. किंवा साईबाबा समाधीस शंभर वर्षे पूर्ण झाले, तर शंभर हा एक अंक आहे, संख्या आहे, म्हणून यातून आपल्याला संख्यावाचक क्रियाविशेषणाचा बोध होतो. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण संख्यावाचक, कालवाचक क्रियाविशेषण अव्यय, स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय, रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय व संख्यावाचक परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय यांचा अभ्यास केला. तरी तुम्हाला या इमेजेसचे स्क्रीनशॉट काढून घेता येतील व त्याबरोबरच याचा अभ्यास चांगल्या पद्धतीने करता येईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.